राज्यातील गुंडगिरीचा बीड पॅटर्न धुळ्यातही सुरू झाला आहे का, असा सवाल आता जनता विचारू लागली आहे. धुळ्यातील दैनिक महाराष्ट्र शोध या वृत्तपत्राचे संपादक, ज्येष्ठ पत्रकार तथा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष मिलिंद बैसाने यांच्यावर अवधान शिवारात जीवघेणे हल्ला झाला आहे. विशेष म्हणजे या हल्ल्यानंतर हल्लेखोरावर कारवाई होण्याऐवजी पत्रकार बैसानेवर खोटा गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे सर्वत्र संतप्त भावना आहे. आज धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाने पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे यांची भेट घेऊन या प्रकरणाची सखोल चौकशीची मागणी केली आहे. तपास स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाकडे सुपूर्द करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. तसेच पत्रकारांच्या शिष्टमंडळाने शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांची देखील भेट घेऊन त्यांना देखील या प्रकरणात लक्ष घालण्यास सांगितले.
पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष मिलिंदजी बैसाने यांच्यावर धुळे लळिंग टोल नाक्यावर जो हल्ला झाला, त्याचा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. घटना घडली त्या मागे कारण काय आहे याचा सखोल तपास झाला पाहिजे आणि पत्रकारांच्या वतीने या संबंध घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज आम्ही आमच्या मागणीचे आणि घटना घडली त्याचा तपास निपक्षपाती व्हावा यासाठी पोलीस अधीक्षक ढिवरे साहेब यांना निवेदन सादर केलेले आहे. तर त्यांनी आम्हाला निपक्षपातीपणे तपास करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे.